सर काय सांगाल दोन दिवसापासून बैठक ही सुरु आहे संदर्भात काय चर्चा आणि काल बैठक झाली होती त्या बैठकीत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्मान्य दानवे साहेब सन्मान्य आमदार लोणेकरजी शिवसेनाचे नेते सन्मान्य खोतकरजी आणि मी स्वतः आम्ही बसून काही गोष्टीवर चर्चा झाली आणि फॉर्मेट तयार केला आणि ते फॉर्मेट त्याने त्यांची पार्टीकडे पाठवलं आम्ही आमच्या पार्टीकडे पाठवलं ते फॉर्मेट पार्ट पार्ट अनुसार जर पार्टीने आदेश दिला तर आम्ही युती करून लढणार कसं कशा जागा ठरल्या जा। तुमच्या आता जाऊ दे ते तुमच्या चॅनलवर बोलत नाही मी तरी तेच आज संध्याकाळी युती झाल्यानंतर बोलून टाकू ना तुम्हाला सात सात वाजता होणार आहे आमची आणि रात्री आठ साडेआठ माहीत पडेल बरं युती झाली तर कार्यकर्त्यांबद्दल काय हे बघा युती झाली की नाही झाली कार्यकर्त्यांवर अन्याय होतच हे प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मी नगरसेवक झाला पाहिजे पण योग्यता देऊनही आम्हाला तिकट द्यावं लागतं कारण वरिष्ठ लोकांना मला दाखवा लागायचं निवडून आलं माझ्यासोबत चोवीस तास आले आणि तो नगरसेवक होऊ शकत नाही असला जर मी तिकीट दिलं तर माझ्या करिअरवरही परिणाम होईल म्हणून मेरिट असेल त्यालाच तिकीट भेटणार आहे शिक्कामोर्तब होणार होणार महापौर नाही महापौर असं ठरलंय की जास्तीत जास्त येईल त्याचा महापौर म्हणजे युतीमध्ये हा नाहीतर युती सोडून कोणी अपक्ष आणला आणि सांगितलं हे नगरसेवक माझ्यासोबत आमचा महापौर तसा नाही युतीमध्ये आमच्या युतीमध्ये जे पैसट आम्ही लढणार आहे आणि त्या पैसटमध्ये सिम्बॉलवर जे लढणार आहे कम कमळाच्या फुलवर आणि बाणवर ते जर कमळ जास्त आला ते आमच्याकडे यायचं तर त्यांचे जा जास्त आले आम्ही त्यांच्याकडे जाणार अशी पद्धती एक आम्ही ठरविलेलं आहे आणि याबद्दल आम्ही नजर कमलने दहा इकडून आणले किंवा सेनाने तिकडून दहा आणले तर तसं युग आम्ही महापौर युती लढणार आम्ही ये, ये युती झाल्यानंतर सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब बसणार आहे याबद्दल एक बैठक अब्दुल सत्तार जे माझे मित्र माझे मंत्री आहे त्याने हा फॉर्म्युला त्यांनीच काढला आणि मला मी म्हणलो की सर धगाबाजी उद्या नको जर आम्ही निवडून आले तर आम्हाला धगाबाजी नको किंवा तुम्ही निवडून तर आम्ही धागा करणार मग त्याने एक फॉर्म्युला काढला की सीएम डेप्टी सीएम समोर बसायचं युती झाल्यानंतर आणि दोन्हीने दोन्ही दोन्ही पक्षाला आश्वासन दिलं पाहिजे की तुमचं आलं तर तुम्ही करा आमचा आलं तर कोणी दोन अपक्ष घेऊन येणार पाच अपक्ष घेऊन येणार आणि म्हणून मीच मोठा आहे असा नको कारण यासाठी वरिष्ठ लोकांना मी बोलणार आहे आणि युती झाल्यानंतर ती गॅरंटी घेणार आहे मी जर युती झाली तर तुमचे जे कार्यकर्ते नाराज आहे त्यांच्यासाठी शाहिरीतून कशी भावना तुमच्या आणख्या शाहीत ये कार्यकर्त्यांची नाराजी वर शायरी करण्यामध्ये माझा एक मित्र माझ्याकडे मांग लिया मैंने तुमको मांग कर अभी हाथ नहीं उठते मेरी मांगने के लिए